sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
येथील अणाव गावात गवारेड्यांचा हौदो सुरूच आहे. आज मंगळवारी रात्री साडेसातच्या सुमारास पणदूर सुकळवाड मार्गावरील अणाव रेवतळे भागात दोन दुचाकीस्वारांना गवारेड्यांच्या कळपाने धडक दिली. यामध्ये लौकिक सागर राणे हा गंभीर झाला असून गणेश सुंदर आंगणे आणि ऋषी बाबाजी सावंत हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी ग्रामस्थांकडून वनविभागातील अधिकाऱ्यांना धारेवर धरले. मागील पंधरा ते वीस दिवसांपासून गवारेड्यांचा अणावमधील जंगलामध्ये मुक्काम असून वनविभागामार्फत ठोस अशी कारवाई करण्यात कुचराई होत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे.
मग या काम करतो आम्ही खंयच जाणव ना आमचो जो काय उदरनिर्वाहाचो हा ना आम्ही जे कामाक जातो आमका जो पगार देता तो तुम्ही आमका घराकडे द्या, आम्ही घराकडे राहतो. आणि काय सांगा, आता आमच्या शेतीचा नुकसान झाला बरोबर हा, तुम्ही बघलात बघलात झाला की नाही तर सांगा, बोला तुम्ही तोंडान. हा? त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर तुम्ही खायच्या शेतकऱ्याक भरपाई दिला माका सांगा. नाही नाही ऐक, खायच्या शेतकऱ्याक तुमका कागदपत्र होय बरोबर आहे ना? तुम्ही ह्या व्हिडिओत सांगा, तुम्ही ते कागदपत्र जमा करूक ना जितको दिवस खर्च आमचे जातले आणि जितको आमचो खर्च जातो ना तितके तुम्ही नुकसान तरी देतालाच काय हो आमका देतालाच? पावसात आमचा डुकरांनी नुकसान केलं तुम्ही किती रुपये दिलास हो आमका? बघून गेलास तुम्हीच होतास साहेब, तुम्हीच होतास, बघून गेलात की ना? बघून गेलात सगळा व्हिडिओ व्हिडिओ कागदपत्र हो माका सांगा, दोन मिनिटं ऐका. प्रत्येक शेतकरी ऐका सांगतो, प्रत्येक शेतकरी आहे ना तो आज हयसर श्रीमंत नाही, जागेन जर श्रीमंत असतो ना तर त्यांनी शेती केल्यानच नसती. जो शेतकरी आहे ना तो खंडाची शेती घेऊन करतो, तो खयचो सातबारा देतलो माका सांगा तुमका? देतलो काय सातबारा? त्याच्या नावावर असतलो आणि त्याच्या ज्याच्या नावावर सातबारा असतलो ना त्याका तुम्ही नुकसान भरपाई देतला आणि शेतकरी जो करतलो तो रवलो बाजूक, मग उपयोग काय?
अरे मी त्यांका ते समजून सांगले, तुमका सांगले ना आमचा शेतच एवढा, शेतच एवढा, तुम्ही काय तो विचार करावून सांगले तुमका.
तुम्ही तुम्ही अरे शेती किती वाचल, जो शेतकरी आहे ना त्याच्या तो शेती ज्याची शेती नावावर हा, तो करणार नाही.
हा त्यांका मी समजून सांगले त्या दिवशी.
दुसरं जो काय ज्याका गरज आहे ना, कामाची गरज आहे, त्या ज्याका काय काम नाही धंदो नाही किंवा जो उदरनिर्वाहाचं साधनच काय नाही, ज्याची आर्थिक परिस्थिती काय, तो शेती करता साहेब.
हा
चांगलो शेतकरी आहे ना ज्याची जमीन बिमीन आहे ना तो शेती नाही करणार, मग ते सातबारा देतो लोकांच्या नावाचो.
ग्रामपंचायत ग्रामपंचायतीचं सांगा नको, तुम्ही काय केलात तर सांगा.
ग्रामपंचायतीचो काय विषय नाही आता.
उद्या आम्ही समजा एखादं झाड तोडलं तर तुम्ही ग्रामपंचायतीत आधी कळवतास का आमच्या घराकडे आधी येतास?
हे आम्ही ते त्याविषयी चांगले तुमका सांगले ना.
तुम्ही काय करता आधी ग्रामपंचायतीकडे जातास काय?
हा?
आम्ही एका उचलतो, यांनी झाड तोडलं म्हणून तुम्ही येतास का आमच्याकडे?
आधी नेता गाडी असून.
काय त्या ग्रामपंचायतीकडे जातास आधी? तुमका कळल्या कळल्या रात्री सुद्धा येऊन नेतास मा नेतास की नाही? मग ह्या गवारेड्यांची रात्रीची नाही, सकाळपासून रात्रीपर्यंत धुमसण असतं. मग तुम्ही रात्रीचे सकाळचे असताच काय? आणि आज इतके दिवस आता माका सांगा, त्या पोरग्याक जर काय पोरग्याक जर काय झालं असतं तर तुमचं प्रशासन काय करणार असतं माका सांगा.
एक महिना झाला आता, एक तर दीड महिना झालो पंदूरचो मळो पुरो राहिलेला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.